<laughs> कुस्ती शिकलो कुस्ती काय असुटगुटी शरीर हे ते उलग अरे वापस नेमक लग्न झालत एक जणांच्या पोराचं लग्नात सत्यनारायण करते वाटते लग्न झाले करावं लागतं सत्यनारायण आणि त्या सत्यनारायणाच्या पूजेला जलाल बाबा मोठ पोरग आता जाऊ लग्नातला सत्यनारायण म्हणजे काय उरकून टाकायचा कारभार असतो ते सुपर्याकडे चित असते का सत्यनारायणाच्या मूर्तीकड त्या प्रतिमेकडे चित्त असते का रंगनाथाकडे पाहतो ते तिच्या तुझ्याच चित्त्याच आणि मी सांगायची काय गरज आहे तुम्ही नवरदेव झाले नाही का तुम्ही आठवण तुमचं ते आक्षिदा पहिल्या घरी आल्याच्या नंतर सत्यनारायण करते जस ध्यान कराल तुम्ही आता तसे दिसत नाही हा भाग सोडून द्या पण ते आठवणतो का हळद अंगाला लागली काय ते आंगळू घालताना हलकी वाजायली काय ते थाट असते ते जरा वेगळंच उन्हात गेले की बाया म्हणत मा हळदीचा अंग उन्हात जाऊ नको याला पाहिल्यावर डुकर करतील काही गळ आणि याला काय आल्या हरत लावल्या नाय का जास्त मग ते नोवर देवाच सत्य मग ते नवे कपडे तिच्या अंगावरती नवी साडी ती लग्नात मी हिला तिकड्यान घेतलेल्या याला तिकड्यान घेतलेल्या दोघायला खरंच नाही बापाच्या साड्या नसत्या तिला आणि त्यालाही बापाची कपडे नसते ती लग्नात कोणी कोण लावलो करा ना काय म्हणतो नवरदेवाला नवरीच्या बापांनी घ्यायचे नवरीला नवरदेवाच्या बापांनी घ्यायचे मोठं चपला पण घरचे नाही काय त्याच्या मागे शास्त्र आहे म्हणत आज नाही पुन्हा कधी पाहूया कसले पूजाला सत्यनारायण पण याला मानता येणार पूजा ते म्हणाला मानान पूजा एकदा ऐकलं आता नवरदेव वाजनात असतो त्याला माहिती मी दक्षणा आहे वाजनातच म्हणून मानान पूजा ते तेव्हा दाखवत अवघडच पूजा करणारा डोळे मोठाली केले जलाल बाबा तोर नवरी दुसऱ्या घरा आतून कडी लावली नाना आणि एवढा नवर आपतीला आप आमचे देव पोकडे बाप लाल चर आज पहिलं होता ना, ना ते पोराचे उडी लाले सुनबाई म्हणजे सुनबाई सत्यनारायण त्याच्या सण चालू आहे याच्यात हनामारीचा सत्यनारायण असतो काही का <laughs> म्हणजे ते सत्यनारायण खिंडीतून पाहिलं तर पूर्व लाल बंद केलं वडिलांना जाऊन सांगितलं बापाला राहायला नालायक किती चांगल्या कुळात जन्म लागतो अरे विद्या अर्जन करण्यासाठी पाठल काय केलं बळीच्या नगरीत जाऊन कुस्ती शिकलो शाप बाप्यानो तुम्ही या कुळात राहाच्या लायकीचे नाहीत तुम्हाला पुढचा जन्म पहिलवानाचा भेटेल आणि हलकट राजाच्या दारात भेटेल म्हणून हे मागचे एका विद्वान माणसाची मुलं कंसाच्या दारात मुस्ती चांगर गै गवा पहिल्याच एका एका बुक्कीत पाच मार तिने जे एक धनुष्य ठेवलेलं होतं तेही कडकड कडकड मोडून टाकलं दोन्ही अवतारात धनुष्य मोडलं बघा तुम्ही वाचवा शास्त्र लक्षात येईल त्यांच्या मोडूनच टाकलं पुढे गेल्याच्या नंतर मामांचं दर्शन घे भगवंताने विचार केला मातु कुळाचा अपमान नको हो आईचा भाऊ आहे चुलत असो कि सख्खा असो प्रेम असल्यावर त्याचा विचार करायचाच नाही आजही रामराज्य आहे आजही रामराज्य आहे संख्या नाना नालायकाची वाढू द्या पण आजही चांगल्याची संख्या आहे आजही रामराज्य आजही रामराज्य भावान कार्यक्रमाचं आयोजन केलं काकाने वयाचा माझा टप्पा फार मोठा लांबचा आहे शिवाजी काकांनी भागवताचं आयोजन केलं स्टेजून हाताला धरून मला नाना खाली घेते गाडीत बसून स्वतः गेट घेतला होता भावाने केलेल्या कामात आदर निवृत्ती दादा असतील नामदेव दादा असतील अत्यंत परीक्षितीचं परीक्षेचा चन्... निकट का तन्मय व्हायचं एक काही गोष्टी अशा शिताहून भाताची परीक्षा ओळखायची असती भात शी एका शीतेकडे हो असं कळत भात काटून पाहती शिरला का नाही एकच कण उचलायच तन्मय आला देवाच दर्शन माझं घेतलं वडील खाली होते काका तिथे उभे होते काकांचं दर्शन लग्नात आला म्हणजे हे कळत आहे आजही रामराज्य आजही रामराज्य आणि एक मुद्दा सांगतो नाना येताना मी अण्णांकडे चहा घेतला अण्णानं सांगितलं मला किडनीचा आहे पण तिथं त्यांनी सांगितलं माझ्या वडिलाच्या चुलत बहिणीने म्हणजे यांच्या चुलत आत्यांनी यांना खिडली दिली आजही किती वेळेस म्हणलं मी गाडीत अंगावर काटे याचे प्रसंगी काटे कधी कधी रक्ताच्या नात्यातली माणसं बुजतील ठरू शकतात पण प्रेमाच्या नात्यातली माणसं हाततील तू कोट ठरू शकतात कधी कधी भावकी तुम्हाला चांगलं म्हणणार नाही असे सापडतील शिवाजी काका पण तुमच्या जातीचे नाहीत तुमच्या गोतीचे नाहीत तुमच्या पंथाचे नाहीत ती माणसं सुद्धा जराल बाबा आपल्यावर कोटी कोटी प्रेम करत असतात प्रेमाचं नातच वेगळं प्रेमाची जाती वेळी अत्यंत वेळी जाते प्रेमाची काही संबंध असतो योगाशा आला मातोळ कुळाचा अपमान नकोय म्हणून कृष्ण परमात्म्याने कंसाचं दर्शन घेतलं देवाला माहित होत नाही दर्शन घ्यायच्या नाही पण पडले पाय पाया पडल्याच्या नंतर कंसाला तितकीच संधी सापडली आणि खाली दाखल खाली दाखल शहानी माणसं शक्यतो आधी गुन्हा करत नाही मूर महाराजी पाय वाढला आणि कंस खाली पडला एका मुष्टीतच तोंडातून रक्ताची गुरुवीचा गोपाल कृष्ण विश्व भगवान झाला झालं कंसाचा दशमस्कंदाचा दा पूर्वार्ध संपला कंस मारल्याच्या नंतर कंसाला आस्थि आणि प्राप्ती नावाच्या दोन पत्नी होत्या ह्या कोणाच्या मी तुम्हाला सांगून दिले संधाच्या मुली होते त्या माहेरी निघून गेल्या त्याच्या अधिकारचा प्रसंग बघा भगवान परमात्म्याने कंसाला मारल्याच्या नंतर स्वतःच्या आई वडिलांना आधी मुक्त नाही केला ना? बाकीने लक्षात ठेवा आधी कंसाच्या आई वडिला मुक्त केलं कंस हा इतका हलकट राजा होता <laughs> इतका हलकट राजा होता त्यानं देवाच्या आई वडील देवा बंदी शाळेत तर टाकलेच होते पण स्वतःच्या आई वडील आमदार टाकली होती उग्रश्वर महाराज आणि त्यांची पत्नी मी काल बोलून गेलो ना ना काका तुमचे वडील नामदेव दादा दादा यांच्या आजोबा यांनी जे त्यांच्या कारकिर्दीत समाजावर प्रेम केलं ना प्रेम केलं ना काय तिला इतका सुपारी इतका जो उपकार केला असेल ना त्या उपकाराच्या पुण्याईचं गाठोड सुटलं म्हणून आज तुम्ही वैभवाच्या सागरात फिरतात आज तुम्ही वैभवाच्या सागरात फिरतात किशन रावजी जगताप तुमचे सात्विक सदाचारी सामान्य व्यक्ती काय त्या काळात काय फारसे पैसे असतील का, का, का पण गोर गरीब भावकी कोणी सैरा धायरा भेटला आनंदाने राम राम नमस्कार जे हरी सुख दुःख विचारायचं अरे अडचणी बोयच्या एखाद्याच्या दे लग्नाला उधार बसतात त्याचा उधार